नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता 9वी राज्यशास्त्रातील पाचवा धडा भारत व अन्य देश या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यातील एक आहे, भारताशी आंतरराष्ट्रीय सरहद्द खुली असणारा देश. उत्तर आहे नेपाळ. दुसरा प्रश्न आहे, भारताशी तणावपूर्ण संबंध असणारे देश. उत्तर आहे पाकिस्तान व चीन. 3 आहे, भारत आणि पाकिस्तान या देशांच्या संबंधावर प्रभाव असणाऱ्या बाबी. उत्तर आहे वरील सर्व समस्या. कोणकोणत्या? दोन्ही राष्ट्रांच्या जागतिक दृष्टिकोनातील फरक, काश्मीर समस्या, अण्वस्त्रविषयक संघर्ष, वरील सर्व समस्या. 2 आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. त्यातील एक आहे, दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये भारताचे स्थान महत्त्वाचे आहे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर हे विधान बरोबर आहे. त्यानंतर कारण समानता, परस्परांबद्दल आदर या मूल्यांना अनुसरूनच भारत शेजारील राष्ट्रांशी संबंध ठेवतो. 2, दक्षिण आशियाई राष्ट्रात भारत हा आकाराने मोठा असलेला देश आहे. आणि 3, आर्थिक आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टीनेही भारत शेजारील राष्ट्रांपेक्षा अधिक विकसित आहे, म्हणून दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये भारताचे स्थान महत्त्वाचे आहे. 2 आहे, भारत चीन संबंध मैत्रीपूर्ण आहेत. उत्तर हे विधान चूक आहे. कारण 1, भारत व चीन यांच्यात सुरुवातीपासूनच मॅकमोहन सीमारेषेवरून वाद चालू आहे. 2, तिबेटच्या दलाई लामा यांनी भारतात आश्रय घेतल्याने चीनशी भारताचे संबंध बिघडले आहेत. 3, चीनने पाकिस्तानला क्षेपणास्त्रे आणि अण्वस्त्रे तंत्रज्ञान दिल्यामुळे भारताच्या सुरक्षेला धोका पोहोचला आहे. या कारणामुळे भारत चीन संबंध तणावपूर्ण आहेत. 3 आहे, श्रीलंका सरकारच्या मदतीसाठी भारताने शांतीसेना पाठवली. उत्तर हे विधान बरोबर आहे. कारण 1, श्रीलंकेतील तमिळ लोक आणि श्रीलंकेचे सरकार यांच्यात 1985 नंतर संघर्ष वाढीस लागला. 2, या संघर्षामुळे श्रीलंकेत राजकीय अस्थिरता निर्माण झाली. 3, श्रीलंकेत हिंसाचार वाढला, त्यामुळे मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या भारताने शांतता निर्माण करण्याच्या उद्देशाने श्रीलंकेच्या सरकारच्या मदतीसाठी शांतीसेना पाठवली.
3 आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती पूर्ण करा. त्यातील 1 आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. झालेले करार, देवाणघेवाण आणि संबंधित देश कोणते आहे याबद्दल हा चार्ट आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर पहिला आहे सिमला करार, भारत आणि पाकिस्तान यामध्ये झाला. त्यानंतर मॅकमोहन रेषा, भारत आणि चीन. 3 आहे पाणी वाटप व सीमारेषेसंबंधी करार, भारत व बांगलादेश. त्यानंतर 4 नैसर्गिक वायूची आयात, भारत व म्यानमार. त्यानंतर नागरी अनुसह सहकार्य करार, भारत आणि अमेरिका. 6 आहे पायाभूत क्षेत्र विकास, दळणवळण, आरोग्य. उत्तर आहे भारत मालदीव. आणि 7 आहे शिखर परिषद 2015, भारत आणि आफ्रिका. 4 आहे टिपा लिहा. त्यातील 1 आहे सिमला करार. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे 1972 साली भारताच्या तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी व पाकिस्तानचे प्रधानमंत्री जुल्फिकार अली भट्टो यांच्यात सिमला करार झाला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष द्विपक्षीय पातळीवरच सोडवावेत, त्यात तिसऱ्या पक्षाला स्थान नको ही भारताची भूमिका होती. या तत्वावर 1972 साली दोन्ही देशांत सिमला करार झाला. या कराराने भारत व पाकिस्तान यांच्यातील परस्पर देवाणघेवाणीविषयी एक नवा आराखडा तयार करण्यात आला. परंतु पुढे पाकिस्तानने या कराराचे पालन केले नाही. 2 आहे भारत नेपाळ मैत्री करार. उत्तर आहे 1950 साली भारत व नेपाळ यांच्यात मैत्री करार झाला. या करारामुळे भारत व नेपाळ यांच्यात सौहार्दाचे संबंध प्रस्थापित झाले. नेपाळमधील नागरिकांना भारतामध्ये सहज प्रवेश मिळू लागला. नेपाळी नागरिकाला भारतात सरकारी नोकरी करण्याचा व उद्योग करण्याचा परवाना मिळाला. नेपाळच्या पायाभूत सुविधा, अन्नधान्य आणि व्यापार याबाबत भारताने नेपाळला मदत करावी असेही या मैत्री कराराने ठरवण्यात आले. 3 आहे मॅकमोहन रेषा. उत्तर आहे ब्रिटिश काळातच भारत आणि चीन यांनी मॅकमोहन ही आंतरराष्ट्रीय सीमारेषा निश्चित केली होती. चीनला ही सीमारेषा मान्य नाही. या सीमारेषेवरून चीन आणि भारत यांच्यात वाद आहेत. चीनच्या मते अक्साई चीन आणि मॅकमोहन रेषेच्या दक्षिणेकडील अरुणाचल प्रदेश हा चीनचा भूप्रदेश आहे. हा सीमावाद संवादाच्या मार्गाने सुटावा म्हणून भारताने सुरुवातीपासूनच प्रयत्न केले. परंतु या सीमारेषेच्या वादातून चीनने 1962 मध्ये भारतावर आक्रमणही केले होते. सध्या सीमा प्रश्न सुटला नसला तरी तो थोडा मागे पडला आहे.
4 आहे, भारत अफगाणिस्तान संबंध. उत्तर आहे, तालिबान दहशतवादी संघटनेच्या हिंसक कृत्यामुळे अस्थिर असलेल्या अफगाणिस्तानशी भारताचे मैत्रीचे संबंध आहेत. भारत अफगाणिस्तानला पुढील बाबतीत मदत करतो. हिंसाचाराला आळा घालून शांतता, सुरक्षितता आणि स्थैर्य निर्माण करणे. लोकशाही सरकार स्थापन करण्यास मदत करणे. रस्ते बांधणी, विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य, आरोग्य, सिंचन प्रकल्प उभारणी इत्यादी क्षेत्रात मदत करणे. 5 आहे, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील 1, भारत अमेरिका यांच्यात सहकार्याचे संबंध निर्माण होण्यामागील पार्श्वभूमी विशद करा. उत्तर 1, भारत आणि अमेरिका यांच्यातील समान दुवा म्हणजे दोन्ही देशात असलेली लोकशाही. 2 आहे, नोकरी आणि शिक्षण या निमित्ताने अमेरिकेत गेलेल्या अनेक भारतीयांनी अमेरिकेशी सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक संबंध प्रस्थापित केले. 3, शीतयुद्धानंतर भारताचे अमेरिकेशी सुरक्षाविषयक संबंध अधिक वाढले. 4, सुरुवातीपासूनच अमेरिकेशी असलेले व्यापारी संबंध भारताने मुक्त अर्थव्यवस्थेचा स्वीकार केल्यानंतर अधिक दृढ झाले. 2 आहे, शेजारच्या राष्ट्रांमध्ये लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी भारताने केलेल्या प्रयत्नांविषयी उदाहरणासह माहिती लिहा. उत्तर आहे 1, समानता, लोकशाही, परस्परांबद्दल आदर आणि शांततामय सहजीवन या मूल्यांवर भारताचे परराष्ट्र धोरण आधारलेले आहे. 2 आहे, अफगाणिस्तानात लोकशाही सरकार स्थापन होण्यास भारताने मदत केली आहे. 3 आहे, पाकिस्तानच्या वर्चस्वापासून मुक्त होण्यासाठी भारताने बांगलादेशाला मदत केली. 4 आहे, श्रीलंकेतील संघर्ष संपवून लोकशाही सरकार मजबूत करण्यासाठी भारताने मदतीसाठी शांतीसेना पाठवली. 5, नेपाळ, भूटान, मालदीव या राष्ट्रांनाही भारताने अनेक प्रकारची मदत करून तेथील लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न केला आहे. 3 आहे, दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना कोणते कार्य करीत आहे? उत्तर आहे 1, दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये आर्थिक सहकार्य निर्माण करून त्याद्वारे दक्षिण आशियाचा विकास करणे. 2 आहे, दक्षिण आशियाई राष्ट्रातून दारिद्र्य निर्मूलन करणे, शेतीचा विकास करणे. त्यानंतर 3, संपूर्ण आशियाचे एक मुक्त व्यापार क्षेत्र निर्माण करणे. 4 आहे, आशियाई राष्ट्रांच्या समान विकासासाठी दक्षिण आशियाशी विश्वविद्यालयासारख्या संस्था सुरू करणे.
Thanks for watching video. इयत्ता 9वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.